हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? आज आपण एक नवीन ब्लॉग घेऊन आलेला आहोत. आज आलो होतो आपण नांदेड शहरामध्ये, बोरबन एरिया आहे जो डॉक्टर लाईनमध्ये ओळखला जातो. तर आपण आता बघूया, समोर जाऊया. हा जो रॉस कॉर्नर ते विष्णुपुरी जो, तर आता आपण निघलेलो आहोत घराकडं. तर गाडी समोर आली, तिथं समोर तीन गाड्या आल्या होत्या. तर रस्ता छोटा असल्यामुळे गाडी मला उभी करणं पडली. उभी करणं पडली, त्याच्यामुळे छोटा रस्ता असल्यामुळे जरा अडचण येऊ लागली. तर मी गाडी थोडी उभी केली आहे. उभी केली, त्याला म्हणलं घे समोर. गाडी उभी असल्यामुळे थोडा टाईम लागला. समोर घेतली तर थोडी समोर मोटरसायकल आली असल्यामुळे, ते रस्ता छोटा असल्यामुळे थोडी अडचण येऊ लागली. तर हा रॉस कॉर्नर ते विष्णुपूर रोड जो मेन मार्केटमधला आहे हा, जे जो एरिया जो बोरबन आहे, हा जो लेफ्ट साईडला आहे, टोटल डॉक्टर लाईन बोरबनमध्ये येते. तर आम्ही समोर धकलो, समोर गेलो तर ट्रॅफिक जरा आज जास्त नव्हती, थोडी कमी होती, त्यामुळे थोडी अडचण काय गेली नाही. नाही तर हे बघा, ही मोटरसायकल कसा आणतोय गाडी आहे का. हा टोटल बोरबन एरिया आहे. हे बघा, आम्ही तसेच आज जास्त ऊन लागू लागलं, पाऊस तेवढा नांदेडमध्ये का आभाळ दिसले नव्हते समोर. हे बघा कसे लोक आडवे येतात. हा रोड वसमत ते औंढा रोडवर रेल्वे ट्रॅक असल्यामुळे हा रस्त्याचं काम न झाल्याने गाडी कशी सावकाश नेणं पडली. कसं पाऊस झाल्यामुळे ते गड्ड्यात पाणी असल्यामुळे गाडी थोडी 10च्या स्पीडने आम्ही समोर नेली. तर इथे हे बघा, रस्ता जास्त खराब असल्यामुळे गाडी स्लोमध्ये नेणं पडली. जे औंढा रोडवर आहे, म्हणजे हा ट्रॅक येतो जो चोंढी आंबा आहे ना, इथे येतो. तर रस्ता खराब असल्यामुळे आम्ही गाडी सावकाश नेली.
हा बघा, समोर ट्रॅक आहे आणि मला आता वाटते तिथे सिग्नल पडलेला आहे, कारण रेल्वे येण्याचा टाईम झालेला आहे बहुतेक, असं वाटायलंय. हे बघा, सिग्नल पडले असल्यामुळे आम्हाला थांबावं पडलं. जे ही एकूण गाडी आलेली आहे, जी 4ची पॅसेंजर गाडी, पूर्णा ते अकोला रोज डेली अपडाऊन करते. तर मित्रांनो, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला असेल.